नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. तपोवन वृक्षतोडीला NGTचा ब्रेक, एकही झाड 15 जानेवारीपर्यंत तोडता येणार नाही. मंत्री सभागृहात येत नसतील तर त्यांच्यावर बिबटे सोडा, सुधीर मुनगंटीवार संतापले. हिवाळी अधिवेशनाचे सत्ताधाऱ्यांना गांभीर्य नाही, हम करे सो कायदा पद्धतीने काम रेटण्याची फडणवीसांची पद्धत, काँग्रेसची टीका. आणि शेतकऱ्यांना बळीराजा रस्ते योजनेचा आधार, तर सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या स्वयं पुनर्विकासाचा मार्गही मोकळा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. किल्ले धारूर SBI बँकेचे कस्टमर आणि अंजनडोह येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक नामदेव आडे यांचे दिनांक 31 डिसेंबर 2024ला अपघाती निधन झाले होते. ते मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असताना त्यांचा अपघाती मृत्यू झाला. या प्रकरणी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा किल्ले धारूरने त्यांचा क्लेम दाखल केला असता 48 लाख रुपयांचा चेक मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांच्या वारसांच्या खात्यावर जमा करण्यात आला.
मी सुशील उजगरे, शाखा व्यवस्थापक SBI किल्ले धारूर. आमचे रिजनल मॅनेजर अमित धुळे साहेब, राहुल पाटील SBI Dharur branch manager आणि अमर नाईकवाडे RBO बीड हे उपस्थित आहेत. आज उपस्थित होण्याचा उद्देश असा की आमचे जे कस्टमर होते नामदेव आडे यांचं 31 डिसेंबर 2024 रोजी अपघाती निधन झालेलं होतं. ते जिल्हा परिषद प्राथमिक विद्यालय अंजनडोह इथे हेडमास्टर मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. 31 डिसेंबरला त्यांचं अपघाती निधन झाल्याने आपल्याकडे त्यांचं सेव्हिंग पॅकेजमध्ये अकाउंट आहे, state government salary package account आपण त्यांना म्हणतो. ते SGSP diamond या कॅटेगरीमध्ये होतं. तर ज्या कर्मचाऱ्यांचं आपल्याकडे अकाउंट आहे, सेव्हिंग अकाउंट, सॅलरी अकाउंट आणि जे सॅलरीमध्ये आहे त्यांना स्टेट बँकेतर्फे एक ॲक्सिडेंटल इन्शुरन्स इनबिल्ट एक बेनिफिट असतं. तर आपण त्यांचा तो क्लेम सबमिट केला आणि तो एक जवळपास 48 लॅक्सचा क्लेम SBIकडून मंजूर झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने आपण उपस्थित आहोत. त्यांच्या परिवारचे लोक पण आपल्या इथे आहेत. या अनुषंगाने मी एक सर्वांना विनंती करतो की जे कोणी शासकीय कर्मचारी असतील, सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट आणि ज्यांचे सॅलरी अकाउंट आपल्याकडे आहेत SBIमध्ये, त्यांनी ते एकदा कन्फर्म करावं की योग्य त्या कॅटेगरीमध्ये आपले सेव्हिंग अकाउंट आहेत का. आणि जे कोणी इतर शासकीय कर्मचारी आहेत त्यांनी त्यांचे जर कुठल्या दुसऱ्या बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंट असतील तर ते त्यांनी आपल्या SBIमध्ये कसे आणता येतील ते एक पाहावं.
युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड शहरापासून जवळच असलेल्या कोळवाडी गावाजवळ एका धावत्या डिझेलच्या टँकरने पेट घेतल्याची धक्कादायक घटना शुक्रवार दिनांक 12/12/2025 रोजी सायंकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास घडली. तर टँकर चालक व त्याचा साथीदार हे दोघेजण या आगीत जळून ठार झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. शुक्रवारी सायंकाळी पेट्रोल पंपासाठी डिझेल घेऊन जाणाऱ्या टँकरला कोळवाडीजवळ पाठीमागून एका ट्रकने जोरदार धडक दिल्याने अचानक टँकरने पेट घेतला आणि भर रस्त्यावर धावत्या टँकरने पेट घेतल्याने त्या ठिकाणी एकच खळबळ उडाली. सदरील टँकर डिझेलचे असल्याने स्फोट होऊन गाडी जळून खाक झाली. या आगीत टँकर चालक आणि त्याचा एक सोबती असे दोघेजण जळून खाक झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींकडून सांगितली जात असली तरीही सदर घटनेत जीवितहानी झाली की नाही याबाबत खात्री होऊ शकली नाही.
संपूर्ण घाटामध्ये आग लागलेली आहे. आपण बघत आहात या टँकर मधून ड्रायव्हर आणि कंडक्टर हे कोण कोण आहेत ते माहीत नाही, कुणीही बाहेर निघलेलं नाही. त्याच्यामध्ये सर्व आतमध्येच आहे, ते जळाले, कारण की टँकरचं पूर्ण नुकसान झालंय आणि ते जळून खाक झालंय, म्हणजे त्यामध्ये जीवितहानी देखील झालेली आहे. हा पालीचा घाट आपण बघत आहात.
गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गंगावाडी फाटा या ठिकाणचा रस्ता अत्यंत खराब झालेला असल्याने या ठिकाणाहून वाहतूक करत असताना वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. हा रस्ता क्रमांक 27 मागील 2 वर्षांपासून मंजूर करण्यात आलेला होता, परंतु झालेले काम ही संबंधित गुत्तेदाराने बंद केले होते. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने या रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्यासाठी शनिवारी रस्ता रोको करण्याचा इशारा दिला होता. याचीच धास्ती घेत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी तलवाडा येथील शिवाजी महाराज चौक ते गंगावाडी फाटा हे काम तात्काळ सुरू केले असून हे काम शासनाच्या नियम व अटीनुसार करून घेण्यात येईल असे लेखी आश्वासन या विभागाचे अभियंत्यांनी तलवाडा येथे येऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हा अध्यक्ष श्री शेख खिजर जैनुद्दीन यांना दिले आहे. त्यामुळे शनिवारी होणारे रस्ता रोको आंदोलन सध्या स्थगित करण्यात आले असल्याची माहिती शेख खिजर यांनी दिली. काम सुरू झाल्याने युवा दर्पण लाईव्ह आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ग्रामस्थांकडून अभिनंदन होत आहे. पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या आदेशावरून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे PI यांनी गोविंद धर्मराज काळे वय 40 वर्षे राहणार पाटील चौक अंबाजोगाई तसेच तलवाडा पोलीस ठाण्याचे API यांनी गोवर्धन सिद्धेश्वर येलजाळे राहणार रोहितळ तालुका गेवराई याच्या विरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता. गोविंद काळे याच्या विरुद्ध गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद आहे, तर गोवर्धन येलजाळे याच्या विरुद्ध तलवाडा पोलीस ठाणे येथे महिलांना पळवून नेऊन बलात्कार करणे, दंगा करणे, जीवे मारण्याच्या धमक्या देणे असे गंभीर स्वरूपाचे एकूण 4 गुन्हे नोंद आहेत. त्या दोघांवरही प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या, तरी त्यांचे दोघांचेही वर्तन सुधारले नाही. या प्रकरणी जिल्हा दंडाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी दिनांक 10/12/2025 रोजी MPDA कायद्याअंतर्गत आदेश पारित करताच पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशावरून सदर दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन LCB बीड व संबंधित पोलीस ठाणे यांनी योग्य त्या पोलीस बंदोबस्तात त्यांची दिनांक 10/12/2025 रोजी हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे रवानगी करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, अंबाजोगाईच्या अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, SDPO Georai Anil Katke, SDPO Ambajogai Shinde आणि LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PI Sharad Jogdand, API Manoj Nilangekar, PSI Koli, PSI Annaldas, ASI Awtade आणि वडकर, इंगळे, काळे, शेख, गोविंद राख, रामचंद्र केकान, सचिन आंधळे, भताने, ठाकूर यांनी मिळून केली. तसेच भविष्यातही धोकादायक गुंडांवर जास्तीत जास्त MPDA अंतर्गत कठोर कारवाई करण्याचे संकेत पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांनी यावेळी दिले. आष्टी पाटोदा शिरूर तालुक्यातील शेकडो पदाधिकाऱ्यांनी बीड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांची आज भेट घेऊन समाज माध्यमांवर आमदार सुरेश धस यांच्या विरोधात बेताल आणि बदनामीकारक पोस्ट करणाऱ्या मनोज चौधरी व इतरांवर तात्काळ दखलपात्र गुन्हा नोंदवून कारवाई करण्याची मागणी करणारे निवेदन सादर केले. गेल्या 35 वर्षांपासून जनसेवेत कार्यरत असलेले आमदार धस यांच्या प्रतिमेला डागाळण्यासाठी अपशब्द, शिवीगाळ, अश्लाघ्य पोस्ट यांचा वापर सुरू असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बीड येथील सभेमध्ये देखील चौधरीने खुलेआम गैरवर्तन करून आमदार धस यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही या निवेदनात करण्यात आला आहे. या प्रकरणी 250 ते 300 पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीसह कारवाईची ठाम मागणी करण्यात आली असून पोलीस अधीक्षकांनी सर्व बाबींची तात्काळ दखल घेऊन योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.